Thackeray यांच्या 18 मे रोजी मुंबईमध्ये 4 सभा होणार आहेत. उद्धव ठाकरेंचा मुंबईमध्ये लोकसभा निवडणुकीच्या सांगता सभेचा धुरळा आपल्याला बघायला मिळेल. ईशान्य मुंबई, दक्षिण मध्य मुंबई, दक्षिण मुंबई आणि उत्तर पश्चिम मुंबई या मतदारसंघामध्ये या सभा होणार असल्याचं कळतंय. तर 18 तारखेला या सांगता सभा असतील आणि 18 तारखेला मुंबईमध्ये 4 सभा uddhav thackeray घेणार असल्याची माहिती समोर येते आहे. 20 तारखेला मुंबई आणि एकूणच ज्या 6 लोकसभेच्या जागा आहेत मुंबई परिसरातल्या त्यांच्यासाठी मतदान होणार आहे आणि त्याच्या 2 दिवस आधी म्हणजे 18 तारखेला हा सांगता समारोप बघायला मिळेल. तर लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती आता अखेरचा टप्पा सध्या उरलेला आहे, जो आहे 20 मे रोजीचा आणि या अखेरच्या टप्प्यामध्ये मुंबईमध्ये मतदान घेतलं जाणार आहे. आणि याविषयीचे अपडेट घेऊया. चेतन सावंत आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. चेतन, काय अधिकची माहिती आहे? खरं तर महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल, सगळ्यांसाठीच मुंबई अत्यंत महत्त्वाची आहे आणि ठाकरेंच्या 4 सभा होणार आहेत.
यामिनी, खरं तर शेवटचा टप्पा आहे हा महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकींचा आणि या टप्प्यात सर्व महाराष्ट्रांचं लक्ष लागलेलं मुंबईतील 6 जागेंवर निवडणूक होताना आपल्याला पाहायला मिळणार आणि त्यानिमित्त म्हणजे या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खरं तर uddhav thackeray यांची 17 तारखेला BKC मध्ये संयुक्त सभा होणार आहे. या सभेला अरविंद केजरीवाल असतील, शरद पवार असतील हे उपस्थित राहणार आहेत. तर दुसरीकडे नरेंद्र मोदी यांची शिवाजी पार्क इथे देखील सभा होणार आहे. मात्र 17 तारखेनंतर 18 तारखेला म्हणजे मुंबईतील लोकसभा निवडणुकींचा प्रचार संपण्याचा जो दिवस आहे 18 मे, या दिवशी uddhav thackeray यांच्या सकाळपासून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत जे आपले उमेदवार आहेत लोकसभेचे, म्हणजे दक्षिण मुंबई असेल, दक्षिण मध्य मुंबई असेल, ईशान्य मुंबई असेल आणि उत्तर पश्चिम मुंबई असेल, या चार लोकसभा क्षेत्रांमध्ये त्यांच्या चारही लोकसभा क्षेत्रांमध्ये सांगता सभा होणार आहेत. सुरुवात ही ईशान्य मुंबईच्या सभेपासून होणार आहे, त्यानंतर दक्षिण मध्य मुंबई, मग दक्षिण मुंबई आणि शेवटची सभा म्हणजे संध्याकाळी 5 वाजता प्रचार संपतेवेळी जी सभा होणार आहे ती उत्तर पश्चिम म्हणजे अमोल कीर्तीकर यांच्या मतदारसंघात होणार आहे.
ठीक आहे.
खरं तर आपण पाहिलं असेल यापूर्वी ज्या त्या टप्प्यांमध्ये निवडणुका झाल्या त्या टप्प्यांमध्ये uddhav thackeray असतील किंवा आदित्य ठाकरे असतील यांनी संपूर्ण महाराष्ट्रात म्हणजे मराठवाडा असेल, विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, सर्व ठिकाणी आपापल्या सभा घेतल्या होत्या. एकाच दिवशी 2-2 3-3 सभा देखील घेतल्या होत्या.
बरोबर.
सभेंचा धुरळा हा uddhav thackeray यांचा चालू आहे आणि तो शेवटच्या दिवसापर्यंत चालू राहणार आहे आणि त्याचा इम्पॅक्ट हा लोकसभा निवडणुकीच्या मतदानावर पडतो का हे देखील आपल्याला 4 जूनला समजणार आहे.
ठीक आहे.
यामिनी.
अगदीच चेतन, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.